आपण ज्या ग्रहावर राहतो ना, तो फक्त माती पाण्याचा गोळा नाहीये. तो खरं तर सजीवांच्या एका अद्भुत गुंतागुंतीच्या जाळ्याने विणलेला आहे. विचार करा, अगदी लहानशा जीवाणूंपासून ते मोठमोठ्या वृक्षांपर्यंत प्रत्येक जीव एका अदृश्य धाग्याने एकमेकांशी जोडलेला आहे. आणि याच सुंदर गुंतागुंतीच्या जाळ्याला आपण म्हणतो जैवविविधता. तर चला, आज आपण याच जीवनाच्या मूळ आधाराबद्दल बोलूया, म्हणजे थोडक्यात आपल्या स्वतःच्या अस्तित्वाच्या पायाबद्दलच. एक साधा प्रश्न आहे. आपण जे रोज जेवतो, आजारी पडल्यावर जी औषधं घेतो किंवा अगदी प्रत्येक क्षणी जो श्वास घेतो, ही हवा, हे सगळं येतं कुठून? कधी विचार केलाय? प्रश्न साधा वाटतो, पण याचं उत्तर खूप खोल आहे. आणि ते उत्तर एकाच शब्दात आहे, जैवविविधता. बरं, तर मग एकदम मुळापासून सुरुवात करूया. ही जैवविविधता म्हणजे नेमकं काय आहे? ही काही फक्त सुंदर फुलं आणि आकर्षक प्राण्यांची लिस्ट नाहीये. नाही, हे तर अब्जावधी वर्षांच्या उत्क्रांतीने लिहिलेलं एक जिवंत महाकाव्य आहे. आणि खरं सांगायचं तर हाच आपल्या पृथ्वीचा खरा पाया आहे.
ओके, मग याची शास्त्रीय व्याख्या काय सांगते? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जैवविविधता म्हणजे आपल्या पृथ्वीवर असलेल्या जीवनाचे सगळेच्या सगळे प्रकार. म्हणजे यात प्रत्येक सजीवाचे जनुकीय गुणधर्म, म्हणजे त्याचा जेनेटिक मेकअप आला, मग त्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती आल्या आणि त्या जिथे राहतात त्या परिसंस्था म्हणजे इकोसिस्टम्स, ह्या सगळ्यांना मिळून आपण जैवविविधता म्हणतो.
आणि हो, ही जी विविधता आहे ना, ही काही एका रात्रीत तयार झालेली नाहीये. आज आपण जे काही आपल्या आजूबाजूला पाहतोय ते तब्बल 300 कोटी वर्षांच्या, हो, 300 कोटी वर्षांच्या सततच्या उत्क्रांतीचं आणि बदलांचं फळ आहे. जरा विचार करा, किती जुनी आणि किती समृद्ध देणगी आहे ही आपल्यासाठी. जैवविविधता हा शब्द ऐकायला खूप मोठा आणि कॉम्प्लेक्स वाटतो, बरोबर? पण त्याला सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी आपण त्याचे तीन मुख्य स्तर किंवा लेव्हल्स पाहू शकतो. आणि हे तीन स्तर एकत्र आले की जैवविविधतेचं पूर्ण चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. तर हे आहेत ते तीन स्तर. पहिला आहे जनुकीय विविधता. म्हणजे काय, तर एकाच प्रजातीत दिसणारे छोटे मोठे फरक. अगदी सोपं उदाहरण म्हणजे आपण सगळे माणसं आहोत, पण प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे ना, नाही का? हाच तो जेनेटिक फरक. दुसरा स्तर आहे प्रजातीय विविधता, म्हणजे पृथ्वीवर असलेल्या सगळ्या प्रजातींची एकूण संख्या. वाघ, चिमणी, गुलाब, बॅक्टेरिया हे सगळे यात आले. आणि तिसरा स्तर परिसंस्था विविधता, म्हणजे सजीवांची वेगवेगळी नैसर्गिक घरं. हे तिन्ही मिळूनच जैवविविधता पूर्ण होते. आणि परिसंस्था विविधता म्हणजे काय, हे बघा. घनदाट जंगल, रखरखीत वाळवंट, हिरवीगार गवताळ मैदानं, समुद्राच्या आतली ती प्रवाळ भित्ती आणि अगदी बर्फाने झाकलेले प्रदेश. आपल्या पृथ्वीवर सजीवांसाठी किती वेगवेगळ्या प्रकारची घरं आहेत, नाही का? हीच आहे इकोसिस्टम डायव्हर्सिटी.
ओके, तर आत्तापर्यंत आपण जैवविविधता म्हणजे काय हे समजून घेतलं. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ह्या सगळ्याचं आपल्यासाठी काय महत्त्व आहे? का बोलायचं याबद्दल? कारण ही गोष्ट फक्त निसर्गाबद्दल नाहीये, ही गोष्ट थेट आपल्या म्हणजे माणसाच्या अस्तित्वाशी जोडलेली आहे. जरा या आकड्यांवर एक नजर टाका. हे आपल्याला जीवनाची विशालता दाखवतात. 5,000पेक्षा जास्त सस्तन प्राणी, 10,000वर पक्षी, 32,000पेक्षा जास्त प्रकारचे मासे आणि कीटक तर विचारायलाच नको, 3 लाखांपेक्षाही जास्त. ही फक्त आकडेवारी नाहीये, हा आपल्या पृथ्वीवरच्या जीवनाच्या विविधतेचा एक जबरदस्त पुरावा आहे. या प्रचंड विविधतेचे फायदे आपण दोन मुख्य भागांमध्ये पाहू शकतो. एक आहे प्रत्यक्ष मूल्य किंवा डायरेक्ट व्हॅल्यू, म्हणजे अशा गोष्टी ज्या आपण थेट निसर्गातून घेतो आणि वापरतो. आपलं अन्न, औषधं, लाकूड हे सगळं. आणि दुसरं जे तितकंच महत्त्वाचं आहे ते म्हणजे अप्रत्यक्ष मूल्य किंवा इनडायरेक्ट व्हॅल्यू. या अशा सेवा आहेत ज्या निसर्ग आपल्यासाठी बॅकग्राऊंडला सतत करत असतो, जसे की हवा शुद्ध करणं, पिकांचं परागणन करणं. या सेवा आपल्याला सहजासहजी दिसत नाहीत, पण त्या खरंच अमूल्य आहेत. आता ह्या प्रत्यक्ष मूल्यांमध्ये पण दोन प्रकार आहेत. पहिला उपभोगी मूल्य, म्हणजे ज्या गोष्टी आपण थेट वापरून संपवतो, जसं की आपला रोजचं जेवण, तांदूळ, गहू, फळं, भाज्या. आणि दुसरा प्रकार आहे उत्पादक मूल्य, म्हणजे ज्या गोष्टी वापरून आपण काहीतरी नवीन बनवतो. उदाहरणार्थ इंडस्ट्रीसाठी लागणारं लाकूड, कपड्यांसाठी कापूस किंवा कॉस्मेटिक्ससाठी लागणारा कच्चा माल.
आणि आता बोलूया त्या अप्रत्यक्ष मूल्यांबद्दल. या अशा सेवा आहेत ज्या आपल्याला रोजच्या रोज दिसत नाहीत, पण त्या जीवनासाठी प्रचंड महत्त्वाच्या आहेत. झाडं कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात, मधमाशा, फुलपाखरं पिकांचं परागण करतात आणि जमिनीखालचे सूक्ष्मजीव मातीला सुपीक बनवतात. विचार करा, या सेवा थांबल्या तर आपलं अस्तित्वच धोक्यात येईल.
या सगळ्या अप्रत्यक्ष सेवांमुळे निसर्गाची सिस्टीम टिकून आहे आणि याच सिस्टीममधून आपल्याला अन्न मिळतं. पण अन्नाबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी आपल्याला विचार करायला लावेल. जगभरात अन्नासाठी वापरल्या जाणाऱ्या वनस्पतींच्या प्रजाती किती असतील? तर ही संख्या आहे 300पेक्षा जास्त. विचार करा, निसर्गाने आपल्या ताटात किती प्रचंड व्हरायटी दिलीये. पण गंमत बघा, या 300पेक्षा जास्त पर्यायांच्या महासागरातून आपण मुख्यत्वे फक्त 20 प्रजातींवर अवलंबून आहोत. फक्त 20. आणि खरा धक्का तर पुढे आहे. याच 20 प्रजाती जगाची तब्बल 80% अन्नाची गरज भागवतात. म्हणजे काय, तर आपण आपली अन्न सुरक्षा जैवविविधतेच्या एका खूपच लहान आणि नाजूक धाग्यावर टांगून ठेवलीय.
बरं, आता जगातून थेट आपल्या देशावर येऊया. भारत, आपला देश फक्त संस्कृतीनेच विविध नाहीये, तर निसर्गाने तितकाच किंबहुना त्याहून जास्त श्रीमंत आहे. आपल्याला एक महाविविध किंवा मेगा डायव्हर्स देश म्हटलं जातं. जागतिक जैवविविधतेच्या बाबतीत भारत एक सुपर पॉवर आहे.
हो, हे अगदी खरं आहे. जगात असे फक्त 17 देश आहेत ज्यांना मेगा डायव्हर्सचा दर्जा मिळाला आहे आणि आपला भारत त्यापैकी एक आहे. ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
भारताचं महत्त्व यावरून अजून स्पष्ट होईल. बघा, जगाच्या एकूण जमिनीपैकी आपल्याकडे फक्त 2-2.5% जमीन आहे. पण जगातील एकूण जीवसृष्टीपैकी तब्बल 7 ते 8% जीवसृष्टी एकट्या भारतात आहे. आहे की नाही कमाल?
आणि जर आकड्यांमध्ये बोलायचं झालं तर भारतात 45,000पेक्षा जास्त वनस्पतींच्या प्रजाती आहेत आणि प्राण्यांच्या प्रजाती तर चक्क 92,000पेक्षा जास्त. ही संख्या खरंच आपल्याला थक्क करून सोडते. आणि ही सगळी नैसर्गिक संपत्ती आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेली आहे. आपला पश्चिम घाट, उत्तुंग हिमालय, सुंदरबनचं ते खास खारफुटीचं जंगल, अंदमान निकोबारची समुद्राखालची दुनिया आणि ऑर्किडसाठी प्रसिद्ध असलेला आपला ईशान्य भारत, ही सगळी ठिकाणं म्हणजे जैवविविधतेची खरी खुली खजिना घरं आहेत.
आता साहजिकच आहे, इतकी समृद्धी, इतका मोठा वारसा आपल्याला लाभलाय, तर त्यासोबत एक मोठी जबाबदारी पण येते. आणि हा नैसर्गिक वारसा जपण्याची जबाबदारी फक्त सरकारची नाही, तर आपली, आपल्या सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. आता आपण समारोपाकडे आलो आहोत आणि हे एक वाक्य या संपूर्ण चर्चेचं सार सांगतं. जैवविविधता ही फक्त निसर्गाची शोभा वाढवणारी गोष्ट नाही, तर ती आपल्या पृथ्वीवरच्या जीवनाची फंडामेंटल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे मूलभूत पायाभूत रचना. जशी एखादी मोठी इमारत तिच्या पायाशिवाय उभी राहू शकत नाही, अगदी तसंच मानवी समाज जैवविविधतेशिवाय टिकूच शकत नाही.
आणि म्हणूनच जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. हा जो अमूल्य ठेवा आहे, याचं संरक्षण करण्याची जबाबदारी नेमकी कोणाची? सरकारची, शास्त्रज्ञांची की आपल्या प्रत्येकाची? यावर नक्की विचार करा, कारण या प्रश्नाच्या उत्तरातच आपलं सगळ्यांचं भविष्य दडलेलं आहे.